Kaanta Laga fame आणि बिग बॉसची स्पर्धक असलेल्या अभिनेत्री शेफाली जरीवालाचा मृत्यू झालाय. काल रात्री अचानक तिची तब्येत बिघडली. तिला अंधेरीतल्या एका रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं, मात्र डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. कूपर रुग्णालयामध्ये शेफालीचं पोस्टमार्टम करण्यात आलंय आणि तिचा मृतदेह तिच्या कुटुंबियांकडे सोपवण्यात आलाय. शेफालीच्या मृत्यूचं नेमकं असं कारण समोर आलेलं नाही. दरम्यान शेफालीच्या घरी शुक्रवारी सत्यनारायणाची पूजा पार पडली. त्यानंतर संध्याकाळी 6 वाजता ती झोपून उठली. त्यावेळी तिचा बीपी लो होता. त्यानंतर तिला सलाईन लावण्यात आलं. थोड्या वेळानं तिची तब्येत आणखी बिघडली. तिचा बीपी एकदम हाय झाला. तिला चक्कर देखील आली अशी माहिती मिळते. दरम्यान तिला रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं, मात्र डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. तर 15 डिसेंबर 1982चा जन्म, कॉम्प्युटर ॲप्लिकेशनची ती पदवीधर होती शेफाली. 2008च्या बुगी वुगी कार्यक्रमाद्वारे तिने इंडस्ट्रीमध्ये पदार्पण केलं. model आणि अभिनेत्री म्हणून अनेक अल्बम आणि चित्रपटांमध्ये तिनं काम केलं. 2019च्या बिग बॉस 13मध्ये तिने सहभाग घेतला. कांटा लगा या गाण्यामुळे शेफाली प्रसिद्धीच्या झोतात आली. nachbaliye 5 आणि nachbaliye 7 मध्ये देखील ती सहभागी झाली होती. baby kamna या web series मध्ये श्रेयस तळपदेसोबत तिने काम केलं. शैतानी रस्मे, मुझसे शादी करोगी या चित्रपटांमध्येही तिने काम केलं. म्युझिशियन हरमीत सिंग सोबत 2004 मध्ये तिचा विवाह झाला. हरमीत आणि शेफालीचा 2009 मध्ये घटस्फोट झाला. 2015 मध्ये पराग त्यागीसोबत शेफालीनं लग्न केलं.